इयत्ता पाचवी व आठवीच्या शिष्यवृत्तीचा निकाल जाहीर. एकतीस हजार आठ सातशे शहाऐंशी विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं घेतलेल्या पूर्व उच्च प्राथमिक इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा इयत्ता आठवी अंतिम निकाल आणि शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. शिष्यवृत्तीचा एकूण निकाल बावीस पूर्णांक शून्य सहा टक्के लागलाय. इयत्ता पाचवीचा निकाल तेवीस पूर्णांक शून्य नऊ टक्के तर इयत्ता आठवीचा निकाल एकोणीस पूर्णांक तीस टक्के लागला. एकूण निकालामधील एकतीस हजार सातशे शहाऐंशी विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले. त्यात इयत्ता पाचवीमधील सोळा हजार सहाशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांचा तर आठवीतील पंधरा हजार त्र्याण्णव विद्यार्थ्यांचा समावेश आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेनं इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवी पाससाठी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली होती. या परीक्षेसाठी राज्यभरातून नऊ लाख चव्वेचाळीस हजार चारशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. शिष्यवृत्तीसाठी नोंदणी केलेल्यांमध्ये इयत्ता पाचवीतील पाच लाख सहासष्ट हजार तीनशे अडुसष्ट तर इयत्ता आठवीसाठी तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार पंच्याण्णव विद्यार्थ्यांचा समावेश होता. यापैकी नऊ लाख तेरा हजार दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थितांमध्ये इयत्ता पाचवीतील पाच लाख सत्तेचाळीस हजार पाचशे चार तर इयत्ता आठवीतील तीन लाख पासष्ट हजार सातशे चोपन्न विद्यार्थ्यांचा समावेश होता. या दोन्ही शिष्यवृत्ती परीक्षांचा अंतरिम निकाल पंचवीस एप्रिल रोजी जाहीर करण्यात आला. गुण पडताळणीसाठी शाळांकडून पंचवीस एप्रिल ते चार मे या कालावधीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. परिषदेने या कालावधीमध्ये आलेले अर्ज निकाली काढून अंतिम निकाल व गुणवत्ता यादी जाहीर केली. परिषदेने जाहीर केलेल्या निकालानुसार इयत्ता पाचवीतील एक लाख तीस हजार आठशे शेहेचाळीस, इयत्ता पाचवीतील सत्तर हजार पाचशे एकाहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झालेत.